रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अमरावती दर्यापुरात अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व मदतनीस यांचा कौटुंबिक भाऊबीज सोहळा उत्साहात. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि मदतनीस यांचा कुटुंबिक भाऊबीज सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करून आणि उत्साहाने सहभाग घेत संपूर्ण वातावरण स्नेहपूर्ण आणि भावनिक बनवलं.
कार्यक्रमादरम्यान विविध सांस्कृतिक उपक्रम, गीत, संगीत, कविता वाचन आणि नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या. परस्परांना भेटवस्तू देत भाऊबीज पारंपरिक रीतीने साजरी करण्यात आली. या निमित्ताने सेविका आणि आशा वर्कर यांनी एकमेकांशी अनुभवाची देवाणघेवाण केली आणि समाजसेवेतील आपले योगदान अधिक दृढ करण्याचा संकल्प केला. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी सर्व महिलांचा सन्मान करून त्यांच्या सामाजिक आणि आरोग्य क्षेत्रातील योगदानाचे कौतुक केलं. त्यांच्या कार्यामुळे ग्रामीण भागातील आरोग्यसेवा मजबूत झाल्याचे त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमामुळे सेविका, आशा वर्कर आणि मदतनीस यांच्यात ऐक्य, स्नेह आणि परस्पर सहकार्याची भावना अधिक बळकट झाली, असा सूर उपस्थितांनी व्यक्त केला.